सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलीचा बाप बिचारा हात जोडून उभा राहायचा. सांभाळून घ्या, एकुलती एक होती म्हणून कधी जास्त घरचं काम लावलं नाही. एकुलती एक मुलगी होती म्हणून कधी शेतातही जास्त पाठवलं नाही. सांभाळून घ्या बर का. दोन तीन महिने मुलगी व्यवस्थित नांदून येत नाही तोपर्यंत बापाला झोप लागत नाही. म्हणून मुलीचा बाप शेवटपर्यंत हात जोडून उभा असायचा. आता मुलीचा बाप हात जोडून उभा राहत नाही, मुलाचा बाप हात जोडून उभा राहतो. सांगा बर का तेवढं सांभाळून घ्यायला. मुलीचं लग्न होईपर्यंत सकाळपासून संध्याकाळपर्यंत मुलीचा बाप बिचारा हात जोडून उभा राहायचा. सांभाळून घ्या, एकुलती एक होती म्हणून कधी जास्त घरचं काम लावलं नाही. एकुलती एक मुलगी होती म्हणून कधी शेतातही जास्त पाठवलं नाही. सांभाळून घ्या बर का. दोन तीन महिने मुलगी व्यवस्थित नांदून येत नाही तोपर्यंत बापाला झोप लागत नाही. म्हणून मुलीचा बाप शेवटपर्यंत.